अरे थांबा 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 थांबा, काय करताय तुम्ही दोघे?
आमच्या विचारधारेला विरोध करतात असं सांगितलंय आम्हाला.
आमच्या नेत्याचा शब्द हा अंतिम शब्द आहे आमच्यासाठी. आमच्या नेत्याच्या नखाची तरी सर आहे का तुमच्या नेत्याला?
ए, तुमचे नेते आणि तुमची विचारधारा दोन्ही फडतूस आहेत.
फडतूस? अरे तुझ्या.
अरे थांबा थांबा, काय करताय? या भांडणाला काय अर्थ आहे?
अर्थ अर्थ कसा नाही? आमचे नेते,
आमचे नेते, आमची विचारधारा.
तुमचे नेते, तुमची विचारधारा, त्यांच्यासाठी भांडणं करत राहणार. करा. नेत्यांसाठी आणि विचारधारेसाठी भांडणं करणाऱ्या या दोघांना समजावून काही उपयोग नाहीये. पण चला, मी तुम्हाला दाखवतो यांचे नेते काय करतायत. या.
निघत नाही.
हा, काय झालं?
गाठ निघत नाही.
बघा ना जरा.
जरा बघता का?
थांबा. ते अग्रलेखाचं काय करू मग?
ChatGPT वर टाका.
हा, हेच.
ये कैसा है?
अरे पातळ झालंय, जरा पीठ घाल त्याच्यात, म्हणजे कसं मजा आ जाएगा.
और ये जो मजा है हम सब लोगों में बांटना चाहते हैं.
वो अंकल साहब, पीठ कहाँ मिलेगा?
ते तिकडं मिळेल बघा, तिकडं.
हाँ, उधर जाओ आप, उधर मिलेंगे आपको.
सामने सामने देख के चलो.
चांगलीच बसली हो.
काका साहेब, हे कांदे बरोबर कापलेत का?
जरा फोडा.
फोडा इथं पण?
नाही, फोडा म्हणजे जरा बारीक चिरा.
बारीक चिरा म्हणताय का?
हा.
बर, सामनाकार साहेब, तुम्ही चिरून घ्या जरा.
मी करू म्हणताय?
करा की.
पण मग हे सांभाळेल का तुम्हाला?
सांभाळू.
बर ठीक आहे, चालेल. अरे मी आता खाली कसा उतरू पण?
थांबा मी सांगतो. आतापर्यंत बऱ्याच लोकांना उतरवले.
हा.
तुम्ही एक काम करा, आधी तो पाय खाली घ्या, सावकाश.
पडणार नाही ना मी?
धरलंय मी तुम्हाला. घ्या खाली. आता हा पाय खाली घ्या.
हा.
आता उभे राहा आणि चालत चालत जावा.
हा, जमलं की.
जमलं.
जम.
या.
ठीक आहे, येतो.
या.
मर्दराव आलोच आम्ही.
तसंही ह्यांच्या जीवाला फार धार आहे.
खूप.
अहो काकासाहेब, निवडणुकीच्या धामधुमीत तुमच्या इकडे जेवायला यायचं राहूनच गेलो होतो.
म्हणून तर हे स्नेहभोजन ठेवलं होतं, आपल्या सगळ्यांना याचा आनंद घेता आला पाहिजे.
हा, अहो मला किती दिवसांपासून यायचं होतं, पण हे कार्यकर्ते ना सोडतच नव्हते.
अहो कार्यकर्त्यांचं काय, कार्यकर्त्यांनी हातात झेंडे घ्यायचे, घोषणा द्यायच्या आणि वेळ पडली तर रस्त्यावरती लढाई करायची.
आपल्यासाठी एकमेकांची डोकी फोडायची.
खरं.
जिंदगी भर के लिए दुश्मनी करे.
हा.
पोस्टर लावावी, बॅनर लावावे
आणि सोशल मीडियावर एकमेकांची आई बहीण काढावी.
<laughs>
हे सगळं कार्यकर्त्यांनी करायचं. अरे पण का?
आम्हाला सत्ता मिळवून द्यायला.
आणि मग तुम्ही लोक काय करणार?
आम्ही जुनं वैर विसरून युती करणार.
गरज पडली तर आघाडी धर्म करणार.
आणि गरज पडलीच तर जुन्या विचारधारा बदलणार.
<laughs>
काकासाहेब मी काय म्हणतोय, ए अरे तू काय जरा येडच आहेस का जरा? हा, आणि तुम्ही सगळे काय याच्याकडे कशाला लक्ष देताय तुम्ही? ए मतकरी, तुझं काम झालंय आता, चल निघ आता डायरेक्ट 5 वर्षांनी. अरे बघतो काय, चल निघ.
ए अरे जा ना बाबा.
ये पुन्हा या 5 वर्षांनी पुन्हा ये. चल चल ये
ए चल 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 चल
चल चल निघ चल.
पुन्हा ये 5 वर्षांनी.
निघ त्या ठिकाणी जा, त्या ठिकाणी, हा त्या ठिकाणी.
ए अजून बारीक करायचं का? एवढा पुरेसा आहे.
जरा फोडा आणि कापा.
अजून कापू. बर चला.
काका साहेब हे घ्या मिरची, लय झोंबत असेल ना तुम्हाला आता.
कमलाकर ही घ्या आणि लावा आपल्या ह्याच्यात.
झाडात लावू ना, लाव.
बघितलं मंडळी, याला म्हणतात लोकशाही. दर 5 वर्षांनी येणारी. मागच्या 5 वर्षात जे काही झालंय ते आपण किती सहज विसरतो, पण यावेळेला तसं होता कामा नये. मागच्या 5 वर्षात जे काही झालं ते सगळं 5 वर्षातून एकदाच मिळणाऱ्या आपल्या मतदानाच्या हक्कामध्ये बजावायचं आहे. मतपेट्यांमध्ये मागची 5 वर्ष उतरली पाहिजेत. बाकी तुम्ही सगळे सुज्ञ आहात, तुम्हाला मी काय सांगणार. जसं ही नेते मंडळी एकमेकांबरोबरचे संबंध चांगले ठेवून राहतात, तसंच कार्यकर्त्यांनीही राहावं आणि सामान्य जनतेनी राहावं. बाकी तुम्हाला माहितीच आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायचं. चला येतो, भेटू लवकरच. धन्यवाद.